हॅलो, आवाज येतोय सर? हॅलो, माईक चालू करा sir, mic, camera. Yes, okay okay. Mike चा माईक चालू करा.
आवाज?
हां, येतोय आवाज.
हो, आला का आवाज?
हो हो.
येतोय ना? Okay okay. हां हां, दिसला का आता?
सर, हो, नमस्कार सर. कुठे आहे तुम्ही नेमके आता सांगा लोकेशन.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हां, बघा मुलांनो, आता हा मुरुड जंजिराचं हे मुख्य द्वार आहे. दिसतं का या ठिकाणी? हां, वाजे सर, आवाज येतोय का?
येतोय सर, येतोय, बोला.
हॅलो,
येतोय येतोय.
येतोय ना? हां, बघा, हे हा मुख्य दरवाजा आहे. ज्यावेळेस आपण जंजिरा गावाजवळ आल्यानंतर होडीमधून आपण बसून जंजिरा किल्ल्याकडे येतो, त्यावेळेस मध्ये जाणारा जो दरवाजा तो कुठूनही दिसत नाही. आणि ज्यावेळेस दरवाजाच्या जवळ येतो, किल्ल्याच्या जवळ येतो, त्या दरवाजाजवळ, तेव्हा त्याची एंट्री दिसते. आता हा जो जंजिरा किल्ला आहे, हा जंजिरा किल्ला, जजीरा नाव हे अरबी शब्द आहे आणि त्याच्यावरून त्याचा जंजिरा हा त्याचं नाव त्या ठिकाणी ठेवलं गेलं. हा जो मुरुड जंजिरा जो किल्ला आहे, ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य की हा जलदुर्ग किल्ला आहे आणि ह्या जलदुर्ग किल्ल्याचं साधारणतः पाचशे वर्षापूर्वी पंधराशे शतकाच्या वेळेस या किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. हा संपूर्ण किल्ला बावीस एकर क्षेत्रामध्ये वरती बांधला गेलेला आहे. सुरुवातीला हा किल्ल्याचं बांधकाम करण्याच्या आधी हे एक बेट होतं.
आणि साधारणतः बाराशे शतकामध्ये जे काही कोळी समाजाचे लोक होते या ठिकाणी ते मासेमारी करायला यायचे. आणि त्याच्यानंतर पंधराशे शतकाच्या वेळेस सिद्धी जोहर नावाचा जो राजा होता, राजा म्हणण्यापेक्षा एक तो मसाल्याचा व्यापारी होता आणि त्या मसाल्याच्या व्यापाऱ्याने हा एक जंजिरा किल्ला त्या ठिकाणी बांधला. तर सिद्धी जोहर यांनी ह्या ठिकाणी त्यावेळेस जेव्हा हे सगळं प्रस्थापित केलं इथलं साम्राज्य, त्यावेळेस हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी साधारणतः आठ वेळेस प्रयत्न केले होते आणि आठही वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला जिंकता आला नाही. त्याचं कारण असं की ह्या किल्ल्याला अतिशय साम्राज्यपणाने या सिद्धी जोहरने सैन्य या ठिकाणी आणलेलं होतं आणि हा किल्ला जिंकता यावा यासाठी शिवाजी महाराजांनी इथूनच एक ते दोन किलोमीटर अंतरावर एक पद्मदुर्ग नावाचा जलदुर्ग ह्या ठिकाणी बांधलेला होता. आता मी काही काळानंतर तुम्हाला तो दाखवणार आहे, कारण या ठिकाणी थोडंसं वातावरण किंवा सगळं क्लायमेट धुसूर असल्यामुळे या ठिकाणी ते आपल्याला आपण बघू शकत नाहीये. तर शिवाजी महाराजांनी तो जलदुर्ग बांधला, त्याला त्याचं नाव होतं पद्मदुर्ग. आणि आठ वेळाच्या शर्ती प्रयत्नांनी सुद्धा तो किल्ला त्यांना जिंकता आला नाही. त्यानंतर राजे संभाजी महाराज यांनी सुद्धा हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या ठिकाणी आपला एक मावळा त्या त्या ठिकाणी धारातीर्थ पडला आणि संभाजी सिरियल आपण बघितलीच असेल की संभाजी राजांनी सुद्धा या ठिकाणी किल्ला जिंकता आला नाही. साधारणतः तीनशे तीस वर्ष हा जंजिरा किल्ला अजिंक्य राहिला. काय राहिला? अजिंक्य. मुलांना आवाज येतोय तुम्हाला?
हो
वाजे सर,
हो सर, हा बोलत राहा छान.
वाजे सर आवाज येतोय?
हो, फक्त सर कॅमेरा थोडासा, मी काय म्हणतो, कॅमेरा थोडा हळू मूव्ह करा.
हा हा आवाज येतोय ना? हा okay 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 okay
अत्यंत सुंदर दिसतंय इकडे, छानपैकी तुम्ही माहिती देत आहात सर. चालू राहू द्या, आम्ही माईक बंद केला आहे आमचा, तुम्हाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून.
okay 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 बर
ओके, चालू.
okay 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 ठीक आहे. बघा मुलांनो, ह्या ठिकाणी ही तोफ दिसते का तुम्हाला? एक नंबरची जो तोफ आहे ती, हा, या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी. काय नाव आहे? कलाल बांगडी. या तोफेचं वजन आहे साधारणतः बावीस हजार किलो. किती? बावीस हजार किलो. आणि एकदा जर ही तोफ उडवली तर त्याचा गोळाची जी लांबी होती साधारणतः सहा किलोमीटर ती तोफ उडवली जाईल. किती? सहा किलोमीटर. आणि आजपर्यंत अशी तोफ बनवली गेलेली नाही, म्हणून तिला कलाल बांगडी नाव दिलेलं आहे. त्याचं नाव असं, त्याचं कारण असं की तो बघा बांगडीच्या आकाराने त्या ठिकाणी असे ठिकठिकाणी कप्पे केलेले आहेत आणि अजून सुद्धा ती शाबूत आहे. त्यानंतर हे जे आहेत, हा समोरचा जो तुम्हाला भाग दिसतो हा किल्ल्याचा तिसरा मजला आहे. आणि हा सगळा तिसरा मजला म्हणजे हेरगिरीसाठी याचा वापर केला जायचा. त्याच्यानंतर हा खाली जो दिसतो ही पाण्याची विहीर आहे बघा. ह्या ठिकाणी गोड पाण्याची विहीर आहे जे पिण्यायोग्य आहे. आणि आपण कल्पना करणार की समुद्राच्या चहू बाजूने खारट पाणी आहे आणि ह्या समुद्राच्या मध्ये जो काही किल्ला बांधला गेला त्या ठिकाणी गोड पाणी आलं कसं? तर ही अद्भुत एक प्रकारची किमया म्हणू आपण. आणि आतमध्ये गोडा पाण्याची त्या ठिकाणी विहीर केली गेली, ही सुद्धा त्या काळातच बांधली गेलेली आहे, पंधराशे वर्षापूर्वीची. त्याच्यानंतर आपण जी विहीर बघतो त्याच्या खाली एक तळघर होतं, त्या ठिकाणी दारुगोळा ठेवला जायचा. काय ठेवला जायचा? दारुगोळ्यासाठी एक प्रकारचं त्या ठिकाणी साठवण केली जायची. आणि मध्ये जर बघितलं असेल तुम्ही, अजून तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो, जी जी पांढरी पांढरी बिल्डिंग आहे त्याच्या बाजूने एक तळं दिसतं बघा, दिसलं का तुम्हाला ते तळं? हा, ते तळं सुद्धा त्या ठिकाणी गोड्या पाण्याचं आहे. विशेष म्हणजे ह्या किल्ल्याला बावीस एकरामध्ये बांधले गेलेलं आहे. आणि बावीस एकरामध्ये आपण बघतो, आता तुम्हाला एक बुरुज दाखवतो मी. हा बघा, हा पहिला बुरुज आहे. असे ह्या किल्ल्याला एकोणावीस बुरुज आहेत. किती बुरुज आहेत? एकोणावीस बुरुज. आणि त्या ठिकाणी मध्ये बघा, प्रत्येक बुरुजाला एक अशी कमान केलेली आहे, छोटीशी खिडकी केलेली आहे. ही छोटी खिडकी ह्या बुरुजाच्या ठिकाणी जे काही सैन्य राहायचं त्या सैन्याला हेरगिरीसाठी त्या ठिकाणी त्या खिडक्या केलेल्या होत्या. तर सिद्धी जोहर हा जो व्यापारी होता, हा व्यापारी मसाल्याचा व्यापार करता करता त्या ठिकाणी या मुरुड गावाजवळ आला आणि त्याच्यानंतर त्याच्या मनात त्याला वाटलं की ह्या ठिकाणी आपण आपलं वास्तव्य करावं, म्हणून या ठिकाणी त्यांनी हा जंजिरा किल्ला बांधायचं ठरवलं.
हे बघा, अजून सुद्धा या ठिकाणी जो वरचा तिसरा मजला आहे, तिसरा टप्पा आहे, त्या ठिकाणी एक दोन तीन तीन मजल्याचा हा महल त्या ठिकाणी बांधलेला दिसतो. दिसतोय का मुलांना? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो दिसतोय सर, छान.
आणि हा किल्ला, ओके ओके, हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ज्या ठिकाणी पद्मदुर्ग जो किल्ला बांधलेला होता जलदुर्ग, तिथून तर ह्या जंजिरा किल्ल्यापर्यंत एक भुयारी मार्ग त्यांनी खोदून तयार केलेला होता.
भुयारी.
परंतु ज्यावेळेस सिद्धी जोहरच्या सैनिकांना कळालं की या ठिकाणी आपल्याला संभाजी महाराज वेढा करणार आहेत, आणि मग त्यावेळेस त्यांनी त्या भुयारी मार्गामध्ये दारुगोळा ठेवला आणि आपला एक जो मराठा सरदार होता तो सरदार त्या ठिकाणी तो गोळा उडवला गेला आणि तो सरदार धारातीर्थी पडला. बघा या ठिकाणी जी तोप आहे, प्रचंड मोठी अशी तोप दिसली तुम्हाला.
हो,
आता ह्या तोफेला जे नाव दिलं कलाल बांगडी, बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच पाच प्रकारचे ह्या ठिकाणी बांगडीचा आकार दिलेला आहे.
कलाल बांगडी लिहून घ्या रे नाव.
आणि अशा पद्धतीने ही तोफ अजून सुद्धा ही बावीस हजार किलो वजनाची असताना आपण इथून त्याला हलवू शकत नाही अशा पद्धतीची ही तोफ बनवलेली आहे.
काय
नंतर
कलाल बांगडी
या ठिकाणी पण दोन तोफ आहेत. आता ही जी तोफ आहे ह्या तोफेचा जो पुढचा भाग आहे तो बघा, साधारणतः एक या ठिकाणी मुख दिसतं,
चेहरा आहे बघा.
एक चेहरा दाखवला गेलेला आहे. बघितलं? Okay okay okay. बघा ह्या ठिकाणी अशा पद्धतीने जंजिरा किल्ल्यामध्ये जे काही पर्यटक आहेत ते पर्यटक ह्या बोटीने त्या समोरच्या किनाऱ्यावरून येतात आणि मग हा किल्ला बघण्यासाठी आपल्या भारतभरातून सगळे पर्यटक असतात, पर्यटक येत असतात. परदेशी पर्यटक सुद्धा या ऐतिहासिक किल्ल्याला आवर्जून भेट देतात.
या कोणतरी विचारा, अजून काय काय तिथे नवीन आहे? कोणाला विचारते? काहीतरी विचार.
चलो.
Hello sir.
Hello,
आजू इथे नवीन काय काय आहे?
हा हॅलो, काय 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 अजून
अजून अजून इथे नवीन काय काय वस्तू आहेत?
नवीन नवीन गोष्टी जर म्हटल्यात ना तर ह्या किल्ल्याचं जे वैशिष्ट्य आहे तर ह्या किल्ल्याला बनवायला साधारणतः सहा ते सात वर्षाचा काळ साधारणतः सहा ते सात वर्षाचा काळ हा किल्ला बनवण्यासाठी गेला. नवीन वैशिष्ट्य म्हणजे हाच की हा जो किल्ला जंजिरा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य राहिला आणि तीनशे तीस वर्ष सतत सतत या किल्ल्यावर जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या किंवा संभाजी महाराजांसारख्या अनेक बलाढ्य व्यक्तींनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु तीनशे तीस वर्ष हा किल्ला आपल्या इतिहासामध्ये शेवटपर्यंत अजिंक्य राहिला. अजिंक्य नाव म्हणजे काय? अजिंक्यचा अर्थ काय? तो जिंकता आला नाही. काय जिंकता आला नाही म्हणून तो अजिंक्य किल्ला आहे.
धन्यवाद.
बघा ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी जी काही इथल्या लोकांना राहण्यासाठी किंवा सैन्यासाठी जी काही घरांची बांधणी केलेली आहे तरी त्या पडका अवस्थेत अजून बऱ्यापैकी त्याचं ह्या ठिकाणी अवशेष शिल्लक दिसतात आपल्याला.
शिवाजी महाराजांनी बांधलं. पाण्यामध्ये किल्ला बांधण्यामागे काय हेतू होता?
नमस्कार सर.
हां नमस्कार, बोला.
शिवाजी महाराज
हॅलो,
किल्ल्या पाण्यात बांधण्यामागे काय हेतू होता?
हां शिवाजी महाराजांनी काय?
पाण्यात बांध
किल्ला
किल्ला
हॅलो,
पाण्यात बांधण्यामागे काय हेतू?
पा पाण्यात बांधले.
आवाज ब्रेक होतोय. हॅलो, हॅलो.
हा सर. हॅलो.
हां हां बोला.
असा जलदुर्ग म्हणजे पाण्यात किल्ला बांधण्यामागे त्या काळी काय हेतू असावा असा प्रश्न होता त्याचा.
हां हां पाण्यामध्ये जलदुर्गा जो किल्ला बांधला गेला त्याचा हेतू असा होता की पूर्वी समुद्रामध्ये जे काही एक पंधराशे सोळाशे वर्षापूर्वी, सॉरी पाचशे सहाशे वर्षापूर्वी म्हणजे पंधराशे सोळाशे शतकामध्ये त्यावेळेस जे काही मसाल्याचे व्यापारी होते ते मसाल्याचे व्यापारी समुद्रा समुद्रानेच मला मसाल्याचा व्यापार केला जायचा. ह्या देशातून दुसऱ्या देशामध्ये जाण्यासाठी जो समुद्री मार्ग वापरला जायचा, जलमार्ग वापरला जायचा आणि त्यावेळेस स्वतःच्या संरक्षणासाठी कुठेतरी एक आपलं वास्तव्य पाहिजे असं या सिद्धी जोहर जो व्यापारी होता तो श्रीमंत व्यापारी होता आणि त्याला वाटलं की आपल्याला आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आपल्याला कुठेतरी एखादी वास्तू आपण बांधली पाहिजे आणि म्हणून त्याच्या मनात आलं की ह्या बेटावर आपण जलदुर्ग हा किल्ला बांधायचा आणि म्हणून या सिद्धी जोहर राजाने जलदुर्ग किल्ला बांधला. तसाच जलदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा बांधलेला आहे. तो आहे मालवणमध्ये, त्याचं नाव आहे सिंधुदुर्ग किल्ला.
सिंधुदुर्ग.
कोणता किल्ला? हॅलो, कोणता किल्ला बांधलेला आहे? सिं व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर हा जलदुर्ग बांधण्याचा जो किल्ला बांधण्याचा जो एक विशेष म्हणजे खासियत होती तर तीच की आपल्याला आपल्या जे काही शत्रू असतात त्या शत्रूने आपल्यावर हल्ला करायला नको म्हणून ह्या जलदुर्ग किल्ल्याची त्या ठिकाणी त्यांनी बांधणी केली. आणि सगळ्यात सुरुवातीला सांगितलं की ज्यावेळेस आपण ह्या किल्ल्यामध्ये एंट्री करायला ज्या किनाऱ्यावरून आपण बोटीने आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला बाहेरून कुठल्याही प्रकारे या आतमध्ये दरवाजा कुठे आहे याची आपल्याला एक साशंकता राहते. आणि मग आपण मध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं की ही बोट ह्या ठिकाणी आलं आहे आणि ह्या ठिकाणी आपला सुरुवातीचा दरवाजा आहे. वाजे सर, एक दोनच मिनटं बोलू शकतो आणि दोनच मिनटं दाखवू शकतो, कारण माझी मोबाईलची जी बॅटरी आहे ती आठच पर्सेंट राहिलेली आहे, त्याच्यामुळे मोबाईल तो स्विच ऑफ होऊ शकतो.
ओके सर. अ, हो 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 अ, समजू शकतो सर.
हां, ओके, हां,
सर धन्यवाद. आम्हाला या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना अ, तुम्ही हा जो काही मुरुड मुरुड जंजिरा किल्ला जो आहे, अभेद्य असा किल्ला, अजिंक्य असा किल्ला, स्वराज्यातला एक अ, स्वराज्यातलं एक आश्चर्य, अ, जलदुर्गाची माहिती अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला दिली आणि याची देही याची डोळा अ, हा Janjira किल्ला विद्यार्थ्यांनी आम्ही सर्वांनी अनुभवला.
ओके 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 ओके, बरोबर, ओके okay okay okay
अ, सर धन्यवाद.
ओके ओके ओके.
आपले पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांतर्फे आणि शाळेतर्फे हार्दिक अ, आभार व्यक्त करतो आणि आपल्या परवानगीने अ, ही व्हर्च्युअल मीटिंग संपली असं जाहीर करतो.
हां. ओके. ओके. हां.
धन्यवाद सर.
ओके. हां. ओके, धन्यवाद माझ्या बालमित्रांनो, सगळ्यांना शुभेच्छा.
टाळ्या वाजवा एकदा.
Waje sir, thank you.
धन्यवाद सर, भेटू पुन्हा.
Okay. Okay, bye.